प्रमुख, आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या श्रीराम विद्यालय आणि व्ही. पी. देसाई उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य श्रीयुत, काही शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, विद्यार्थी, मित्रमैत्रिणींनो, आजचा हा कार्यक्रम तसा पाहिला तर फार मोठा कार्यक्रम म्हणता येईल, पण त्याची गरज आज होती का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. कारण ज्या ज्या गोष्टी आपण करतो त्या त्या गोष्टी गरजेच्या असतात नसतात, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक भाग आहे. पण ताम्रगड प्रतिष्ठान कशा पद्धतीने स्थापन झालं, आम्ही ह्या भागातून शिकलो. जवळजवळ 40 वर्षापूर्वी आम्ही या भागातून शिकलो. रस्ते नव्हते, वाहतूक नव्हती, काही नव्हती. अशा परिस्थितीतून आम्ही शिकलो. आम्ही शिकताना काय त्रास झाला, आम्ही शिकताना काय अडचणी आल्या, ह्या अडचणी इतर विद्यार्थ्यांना येऊ नयेत ह्या एका सामाजिक भावनेतून आम्ही काही विद्यार्थी एकत्र आलो. साधारणपणे 30 वर्षानंतर या व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही एकत्र आलो. आल्यानंतर प्रत्येक जणांची अशी भावना झाली की अरे आपण काहीतरी करावं पाहिजे, अरे आपण काहीतरी समाजाचे देणं लागतो, यासाठी काहीतरी करायला पाहिजे. त्यातून हा विचार पुढे आला आणि त्या विचारातून एक सामाजिक संस्था आपण उभं करूया आणि ताम्रपर्णी नदीच्या काठी जे वाढलेले आहेत आणि चंदगडमध्ये शिकलेले आहेत आणि गडहिंग्लजमध्ये शिकलेले आहेत, असं ते गडहिंग्लज ताम्रगड असं ते एक संयुक्त नाव असं आम्ही फॉर्म केलं. त्याच्यामध्ये फार मोठा अर्थ आहे. ताम्रपर्णी नदीच्या काठी वाढलेले, शिकलेले आणि गडहिंग्लजमध्ये एकत्र राहिलेले म्हणून ते ताम्रगड. पण ताम्रगड स्थापन करत असताना एक 4-5 समोर आम्ही उद्दिष्ट ठेवली. एक म्हणजे विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढली पाहिजे. दुसरा म्हणजे योग्य आणि गरजू विद्यार्थी, होतकरू विद्यार्थी याच्यापर्यंत मार्गदर्शन आणि मदत पोचत नव्हती, ती बरोबर पोचली पाहिजे. कारण आम्ही कुठं मागे पडलो, आम्हाला जर कदाचित मार्गदर्शन असतं, योग्य मार्गदर्शन असतं, मार्गदर्शन नव्हतं असं नाही. आई वडिलांच्या कृपेने, शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे आम्हाला ज्या काही वाटा मिळाल्या तिकडं आम्ही निघालो. पण कदाचित योग्य मार्गदर्शन असतं तर कदाचित चित्र वेगळं झालं असतं. हे योग्य मार्गदर्शन आपल्या भागातील वंचित आणि दुर्लक्षित विद्यार्थ्यांना व्हावं ह्या एका तळमळीने शैक्षणिक भाग म्हणून त्यामध्ये आम्ही एक उद्दिष्ट टाकले की विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन व्हावं. दुसरा भाग असा होता की महिला सबलीकरण. विद्यार्थ्यांचे आज वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत, विद्यार्थिनींचे वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत, तर त्यातून महिला सबलीकरण कसं होईल, त्यांना अवेअरनेस नाही आहे. हा अवेअरनेस यावा त्याच्यासाठी महिला सबलीकरण हा एक आम्ही उद्दिष्ट ठेवलं. तिसरं उद्दिष्ट म्हणजे पर्यावरण. पर्यावरणाचा ऱ्हास होत चाललाय, प्रत्येक जण बोलतोय पण काही करत नाही, त्या दृष्टीने काही करता येईल का? ताम्रपर्णी नदी पूर्वी किती होती, आज कशी आहे, पाण्याचा प्रश्न, पुराचा प्रश्न, हा पर्यावरणाच्या रिलेटेड प्रश्न आहे. त्याचे काही करता येईल का, त्यातून काही आपल्याला वेगळे विचार देता येतील का, काही त्याच्यावर उपाययोजना करता येईल का, असा एक उद्दिष्ट ठेवलं. त्याच्यानंतर उद्योगधंदे, काही नवीन उद्योग आणता येतील का, ॲग्री बेस्ड उद्योग काही करता येतील का, अशा पद्धतीनं उद्योगाच्या रिलेटेड काही मार्गदर्शन करता येईल का, हा एक उद्देश ठेवला. त्याचबरोबर सामाजिक उपक्रम, भागामध्ये बऱ्यापैकी दरी आहे, काही उच्च नीच, बऱ्याच विषमता आहे, या सगळ्या विषमता दूर करण्यासाठी आपण एकाच दिवशी सगळं दुरुस्त नाही करणार, पण काही आपल्याला मार्गदर्शन करता येईल का? काही अशा संस्था आहेत ज्या संस्था अशा दुर्लक्षित भागांना मदत करायला तयार आहेत, अशा संस्थांचा वापर करून आपल्या भागामध्ये काही मार्गदर्शन करता येईल का, हे असे 4-5 ब्रॉड उद्देश ठेवून आम्ही ताम्रगडची स्थापना केली. 3 वर्ष झाली स्थापना केली. वेगवेगळे एकदम नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही राबवायचा प्रयत्न करतोय. त्यातला पहिला भाग म्हणजे डॉक्टर चौगुले सर यांच्या स्मृतीप्रीत्यर्थ आम्ही दरवर्षी मॅरेथॉन राबवायचा कार्यक्रम केला. त्यातून विद्यार्थ्यांना शारीरिक कष्ट किंवा शारीरिक तयारी कशी पाहिजे, उद्या काही आपल्याला मिलिटरीमध्ये किंवा आर्मी, पोलीस या गोष्टीमध्ये असतात, त्यामुळे शारीरिक तंदुरुस्ती किती महत्वाची आहे त्यातून याचा बोध व्हावा म्हणून आम्ही स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन मॅरेथॉन स्पर्धा सुरू केल्या.
आणि खूप तो एक्साइट झाला होता, खूप त्याला आनंद झाला होता. आणि तो महाराजांच्याकडे आला आणि महाराजांना म्हणाला, महाराज महाराज खूप चांगली गोष्ट झालेली आहे. महाराज म्हणाले काय नेमकं झालंय? तर महाराज म्हणाले की ह्या महाराज एक साधक आला होता, एक गावकरी आला होता आणि त्या गावकऱ्यानं आपल्या मठाला एक गाय भेट दिलेली आहे. महाराज म्हणतात अरे वा, खूप छान झालं, म्हणजे आपल्याला दररोज सकाळी ताजं दूध मिळणार, आपली जी काही लहान मुलं आहेत त्या सर्वांना दूध मिळणार. तेव्हा महाराज पण खुश झाले. तो साधक त्या दिवशी निघून गेला. दुसऱ्या दिवशी परत तो भक्त जो आहे तो परत भक्त थोडस चेहरा पाडून आला आणि म्हणाले, महाराज महाराज एक वाईट बातमी आहे. त्यावेळी महाराज म्हणाले नेमकं काय झालं? तर काल जी गाय घेऊन साधक आला होता, जो गावकरी आला होता, त्यांना आपली गाय परत घेऊन गेली. त्यावेळी जो महाराजांचं वाक्य होतं ते खूप महत्वाचं आहे, छोटीशी गोष्ट आहे. महाराजांनी त्यावेळी म्हणाले खूप छान झालं, कारण आपल्याला शेण काढायचा त्रास वाचला. या छोट्याशा गोष्टीमध्ये एक लक्षात येतं, आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण पॉझिटिव्ह फील केलं पाहिजे. म्हणजे आपल्याला गाय मिळाली तरी सुद्धा आपल्याला आनंद आहे आणि गाय जरी आपल्याकडून गेली तरी सुद्धा आपल्याला आनंद आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद बघायला शिका. आता हे जे स्कूल किट वाटप जे केलेलं आहे, काही विद्यार्थी म्हणाले की आम्हाला खूप छान झालं की आम्हाला स्कूल किट वाटप झालं आणि आम्हाला त्याचा उपयोग करून घेता येईल. काही विद्यार्थ्यांना समजा मिळाला नसेल तरी त्यांनी सुद्धा याच्यामध्ये धन्यता मांडली पाहिजे. कारण आपण प्रत्येक वेळी जेव्हा आनंद आतमधून फील करतोय त्यावेळी तो आनंद जो आहे तो बाहेर सुद्धा तुम्हाला बघायला मिळतोय. आपण प्रत्येक जण काय करतोय, दुसऱ्याला उद्देशाला जातोय. म्हणजे एका समजा समोर विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्याला जर भांडण झालं तर ते भांडण जे आहे ते म्हणजे ऍक्च्युली मोठ्या माणसाला मी जास्त सांगेन, विद्यार्थ्यांच्या मध्ये भांडण झाले की ते विद्यार्थी क्षणात विसरून जातात, किंवा आज भांडण झालं उद्या ते एकत्र असतात. पण आम्ही मोठी माणसं काय करतोय, ते एखादं भांडण झालेलं असतंय ते वर्षानुवर्षे आपण डोक्यात ठेवलेलं असतंय. जे आपले समजा एखादे भावंडे आहेत आणि त्या भावंडांच्या वरती झालेलं भांडण जे आहे ते अगदी म्हणजे 20-25 वर्ष झाले तरी सुद्धा ते भांडण आपलं तसं असतंय. या विद्यार्थ्यांच्याकडून हे शिकण्यासारखं आहे की झालेली गोष्ट जी आहे, झालेली एक वाईट गोष्ट असेल तर ती इथल्या ते विसरायला पाहिजे आणि चांगल्या गोष्टीचा ध्यास ठेवायला पाहिजे. ताम्रगड प्रतिष्ठान हे चांगल्या गोष्टीचा ध्यास ठेवूनच निर्माण झालंय आणि या चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या सर्व ग्रामीण भागातल्या सर्व विद्यार्थी असतील किंवा महिला असतील या सर्वांसाठी त्यांनी खुलं केलेलं आहे. त्यामुळे त्यांचा जास्तीत जास्त उपयोग करून घ्या. कारण सरांनी जी उद्दिष्ट सांगितली त्या उद्दिष्टामध्ये सगळ्यात महत्वाचं उद्दिष्ट म्हणजे शिक्षणावरती काम करायचं आहे. म्हणजे पर्यावरण रक्षण तर त्यांचं ध्येय आहेच, पण पर्यावरण रक्षणापेक्षा सगळ्यात महत्वाचं म्हणजेच ही पुढची पिढी जी आहे ते उज्ज्वल भारताचं भविष्य आहे.
आणि उज्ज्वल भारताचं जे भविष्य आहे, या भविष्याला आपल्याला अगोदर आता त्यांना थोडंसं संस्कारित केलं पाहिजे, म्हणून हा ताम्रगडचा सगळा ध्यास आहे.